मुंबईतील Girgaon मध्ये रोड खचलेला आहे. आताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. Mumbai मध्ये पावसाची संततधार सुरू आहे. कालपासूनच Mumbai मध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि आता Mumbai मधील Girgaon मध्ये रोड खचल्याची ही माहिती समोर आलेली आहे. Mumbai तील Girgaon मध्ये हा रोड खचलेला आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण आमच्या प्रतिनिधींकडून देखील घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आताची सर्वात मोठी बातमी, Mumbai तील Girgaon मध्ये रोड खचल्याची ही माहिती समोर आली आहे. Mumbai मध्ये कालपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. गेले काही दिवस पावसानं विश्रांती घेतलेली होती, मात्र Mumbai आणि उपनगरांमध्ये काल जोरदार पाऊस झाला आणि आताची आलेली ही महत्त्वाची बातमी, Mumbai च्या Girgaon मेट्रो स्टेशनच्या बाजूला बेस्टची बस 5 फूट खोल खाली खड्ड्यामध्ये गेलेली आहे. Mumbai मेट्रोचं काम सुरू असलेल्या ठिकाणाहून जात असलेली ही बेस्ट बस रस्ता खचल्यानं खड्ड्यामध्ये अडकल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत आहेत. सीमा, नेमका काय प्रकार घडलाय?
नक्कीच प्राची, आपण जर बघितलं तर Girgaon ठाकूरद्वार सिग्नल जवळ मेट्रोचं काम सुरू आहे आणि त्या ठिकाणाहून जी बेस्टची बस जात होती त्या ठिकाणी रस्ता खचला आणि या खचलेल्या रस्त्यामध्ये बेस्टची बस जी आहे ती अडकली. तर जी माहिती मिळते त्यानुसार 5 फूट खोल ही बस जी आहे ती आतमध्ये गेल्याची माहिती जी आहे ती मिळते. त्यामुळे आता रस्त्यांच्या कामांवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण होताना पाहायला मिळत आहे. जेव्हा ही घटना घडली तेव्हा Girgaon परिसरामधले जे नागरिक आहेत तेव्हा ते मदत कार्यास त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणी ती बस कशा पद्धतीने बाहेर निघू शकते या संदर्भात त्या ठिकाणी मदत कार्याला त्यांनी सुरुवात केली. सोबतच जेव्हा ही घटना घडली तेव्हा त्या ठिकाणी कोणी उपस्थित नव्हतं. सोबतच कोणतीही जीवितहानी या घटनेमुळे झालेली नाहीये सुदैवाने, अशी माहिती मिळत आहे. मात्र त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांशी बातचीत केल्यानंतर, त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर जी माहिती मिळत आहे, जेव्हा हा रस्ता खचला गेला, जेव्हा बस त्या ठिकाणी अडकली तेव्हा मोठा आवाज आला आणि त्यामुळे त्या ठिकाणी भीतीचं वातावरण हे निर्माण झालेलं होतं की नक्की एवढा मोठा आवाज का झाला आणि नक्की कोणती घटना घडली. तेव्हा बाहेर येऊन सगळ्यांनी बघितलं की बेस्टची बस जी आहे ती रस्ता खचल्यामुळे त्या ठिकाणी अडकलेली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा हा रस्त्याचा जो प्रश्न आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत असत असताना अशा प्रकारे एखादी बस आतमध्ये जाणं, तेही एवढ्या मोठ्या महत्वाच्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी लोकांची गजबज असते, ठाकूरद्वार सिग्नल या ठिकाणी लोकांची गजबज असते आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे घटना घडणं ही कुठेतरी दुर्दैवी बाब जी आहे ती मानली जाते आणि पुन्हा एकदा रस्त्यांच्या कामावरती आता प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण होताना पाहायला मिळत आहे.
सीमा, ज्यावेळेस ही दुर्घटना घडली, घटना घडली त्यावेळेस या बसमध्ये काही प्रवासी होते का? कारण ही वेळ अशी आहे की ज्यावेळेस अनेक मुंबईकर आपल्या कामांसाठी बाहेर पडत असतात, प्रवास करत असतात आणि त्याच दरम्यान ही घटना घडतीये.
नक्कीच या बसमध्ये काही प्रवासी होते अशी माहिती मिळत आहे स्थानिक नागरिकांकडनं. मात्र आतमध्ये प्रवासी असल्याने त्यांना कोणतीही दुखापत किंवा कोणतीही जीवितहानी जी आहे ती या दुर्घटनेमुळे झाली नसल्याची माहिती जी आहे ती मिळते. मात्र रस्ता खचला, रस्ता कुठे रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं होतं आणि त्यामुळे ही बस जी आहे ती आतमध्ये अडकल्याचं कळतंय. मात्र कोणालाही दुखापत झालेली नाही. खरं तर आज आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि आपल्याला माहिती आहे की बसने मोठ्या प्रमाणात मुंबईकर हे आपल्या कार्यालयात जात असतात आणि गर्दी मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही.
हो.
मात्र कोणतीही जीवितहानी किंवा कोणालाही दुखापत झाली नसल्याची माहिती सध्या मिळते. त्या ठिकाणी काही शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा, ठाकरे गटाचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते, त्यांच्याकडनं या प्रकारची माहिती जी आहे ती मिळते. आणि बचाव कार्याला शिवसेनेचे माजी नगरसेवक संपत ठाकूर हे पुढे आले आणि त्यांनी त्या ठिकाणी मदत कार्याला सुरुवात जी आहे ती केलेली होती.
सीमा, Mumbai मेट्रोचं काम या ठिकाणी सुरू होतं आणि त्याच ठिकाणी ही घटना घडलेली आहे. या रस्त्याबाबत तेथील स्थानिकांनी काही याआधी तक्रारी दाखल केलेल्या होत्या का?
या संदर्भात अजून कोणतीही माहिती नाही. मात्र ज्या प्रकारे आता आपल्याला माहिती आहे की मेट्रो स्थानकाच्या बाहेर ही घटना घडलेली आहे आणि कुठेतरी त्या कामामुळे याचा परिणाम झालेला आहे का किंवा त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारच्या घटना घडत आहे का, असा एक सवाल जो आहे तो सध्या उपस्थित केला जातोय.
हो. हो.
मात्र यापूर्वी प्राची काही म्हणजे 15 दिवसांपूर्वी जेव्हा Mumbai मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळलेला होता तेव्हा सुद्धा वरळी येथील मेट्रो स्थानकाच्या बाहेर अशाच प्रकारे रस्ता खचलेला होता आणि त्या ठिकाणी चारचाकी गाडी जी आहे ती अडकलेली होती.
हो.
त्यामुळे कुठेतरी मेट्रोच्या कामामुळे या रस्त्यांवरती परिणाम होतोय का किंवा अशा प्रकारे रस्ते आता रस्त्यांमध्ये खड्डा पडतोय का, असा जो सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय. कारण मागच्या वेळेस सुद्धा मेट्रोच्या अगदी बाजूच्या रस्त्यावरती अशा प्रकारे रस्ता जो आहे तो खचलेला होता आणि आता सुद्धा मेट्रो स्थानकाच्या बाजूलाच हा रस्ता जो आहे तो खचलेला आहे.
हो.
त्यामुळे नक्की या कामाचं नक्की काय कनेक्शन आहे असा सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय. यानंतर गिरगावकर नक्की काय प्रतिक्रिया देतात, याआधी रस्त्यासंदर्भात काही तक्रारी त्यांनी दिलेल्या होत्या का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
हो.
नक्की त्यांच्या काय संतप्त प्रतिक्रिया समोर येतात हे पाहणं महत्वाचं असेल.
सीमा, ही बस 5 फूट खोल खड्ड्यामध्ये गेलेली आहे, तिचा चाक रुतलेला आहे. आता ही बस बाहेर काढण्यासाठी त्या ठिकाणी कोणी दाखल झालेला आहे का?
प्राची, सध्या जी माहिती मिळते त्यानुसार मी जसं म्हणाले की स्थानिक नागरिक जेव्हा घटना घडली तेव्हा स्थानिक नागरिक हे धावून गेले आणि त्या ठिकाणी कोणी अडकलं आहे का किंवा बस आपण बाहेर कशी काढू शकतो या संदर्भात त्या ठिकाणी नागरिकांनी मदत जी आहे ती केलेली करायला त्यांनी सुरुवात केली होती अशी माहिती मिळते. शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक संपत ठाकूर हे सुद्धा मदतीसाठी पुढे गेले होते, कारण अचानक ही घटना घडल्यामुळे तिथे उपस्थित नागरिकच हे मदतीला पुढे आले. आता काही वेळामध्ये महापालिकेचे कर्मचारी त्या ठिकाणी येतात, हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि कशा पद्धतीने ही बस बाहेर काढली जाते आणि त्यानंतर नक्की काय कारवाई केली जाते हे सुद्धा पाहणं महत्वाचं असेल.
सीमा, हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय का? कारण हा रस्त्यावर जो पडलेला खड्डा आहे तो अतिशय मोठा असा आहे, त्यामुळे आजूबाजूला जी वाहतूक आहे ती बंद करण्यात आली आहे का सध्या? या संदर्भातले काही अपडेट्स आहेत का?
नक्कीच ती बस अजूनही त्या ठिकाणी अडकल्यामुळे तिथून आता सध्या कोणती वाहतूक जी आहे ती होत नाहीये, कारण पुढे जाण्यासाठी, कारण बस अडकल्यामुळे एकतर रस्ता हा छोटा आहे, त्यामुळे तिथून दुसरी वाहनं जी आहे ती जाऊ शकत नाही, त्यामुळे दुसरी एखादी घटना घडू नये त्यामुळे तुर्तास तरी तिथून मोठी जी वाहनं आहे, अवजड जी वाहनं आहे, अवजड वाहनांची ये जा जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. कारण जोपर्यंत बस बाहेर निघत नाही आणि जोपर्यंत या रस्त्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण होत नाही तोपर्यंत खरं तर अवजड वाहनांना त्या ठिकाणाहून जाण्याची परवानगी जी आहे ती दिली जाणार नाहीये.
हो
कारण आता ज्या प्रकारे रस्ता खचला आणि ही बस आतमध्ये गेली तर त्यामुळे त्या परिसरातला जो रस्ता आहे तो सुद्धा अशा प्रकारे तिथे रस्ता खचू शकतो आणि अवजड वाहनं आतमध्ये अडकू शकतात अशी भीती अजूनही आहे.
हो.
त्यामुळे जोपर्यंत संपूर्ण चौकशी त्या रस्त्याची केली जात नाही किंवा दक्षता जी आहे ती संपूर्ण घेतली जात नाही तोपर्यंत.
सीमा, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत माजी महापौर किशोरी पेडणेकर देखील जोडल्या गेले आहेत. किशोरीजी, आपण ही सध्याची दृश्य बघतोय की हा रस्ता खचलेला आहे, 5 फूट खोल असा खड्डा पडला या ठिकाणी, बेस्ट बस त्याच्यामध्ये अडकलेली आहे. स्थानिकांचं म्हणणं आहे की रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आहे, बाजूलाच मेट्रोचं देखील काम सुरू आहे.
मेट्रो तर कुठलीच काळजी घेत नाहीये आणि जेव्हा मेट्रोचं म्हणा किंवा इतर काम चालतं, ज्याला आपण बेडिंग म्हणतो, रस्त्याच्या खाली नीट बेडिंग झालं पाहिजे, बेड तयार झाले पाहिजे, ते कुठलीही आता काळजी घेतली जात नाहीये.
हो.
आणि या संपूर्ण कॉन्ट्रॅक्टरना जे आता आपण ऐकतोय की पैसे दिले जात नाहीये, त्यामुळे बेदखल म्हणतात ना, बेभरोशावर मुंबईकरांचा जीवाला धोका निर्माण करताय.
हो.
5 फूट बस खोल जाणे याचा अर्थ ज्यावेळेला या मेट्रोचं काम चालू झालं त्या आजूबाजूच्या रस्त्याची चाळण केल्यासारखी म्हणजे हलवल्यामुळे हा एवढा मोठा धोका झालाय. आज बेस्टचं पण नुकसान झालंय आणि हे हल्ली आता वारंवार घडतंय, कारण कोणीच पाहणी करणारच कोण नाही.
हो. हो.
त्यामुळे नगरसेवक असले का किमान एक तो त्यांच्यावर दाब राहतो, पण तो गेल्या 3.5 वर्षात तो दाब निघून गेलेला आहे आणि वाटेल तशी मनमानी चालली आहे आणि Mumbai धोक्यात आणि खड्ड्यात घालण्याचं काम चाललंय.
किशोरी, हो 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 किशोरीजी, खरं तर आता पावसाळा सुरू झालेला आहे. एकतर आपण आधीच बघतोय मुंबईकर रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे हैराण झालेले आहेत, त्यातच आता एवढी मोठी दुर्घटना, रस्त्यावर एवढा मोठा खड्डा पडलेला आहे, पावसाळा सुरू झालाय, आता या खड्ड्याची दुरुस्ती करताना देखील अनेक अडथळे येणार आहेत, त्यामुळे मुंबईकरांना आणखी त्रास सहन करावा लागणार आहे.
100% माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर जी स्कीम आहे, जशी माझी लाडकी बहीण आहे ती बहिणींना खुश करण्यासाठी, पण इकडे तर सगळ्या माझा लाडका कॉन्ट्रॅक्टर, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला गेल्या 3.5 वर्ष मुंबईकर तोंड देतायत आणि बिचारे बचावतायत. मुंबईकरांचं जीवन खूपच धोकादायक करून टाकलंय.
हो, धन्यवाद किशोरीजी तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. सध्याची आपण दृश्य बघतोय गिरगावामधली दृश्य आहेत. Girgaon ठाकूरद्वार सिग्नल जवळ मेट्रोचं काम सुरू असतानाच या मेट्रोचं काम सुरू असणाऱ्या बाजूच्या रस्त्यावर हा मोठा खड्डा पडलेला आहे. या ठिकाणावरून ही बेस्ट बस जात होती आणि त्याच वेळेस हा खड्डा पडला. जवळपास 5 फूट खोल असा हा खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये या बेस्टचं चाक अडकलेलं आहे. या बेस्ट बसमध्ये त्यावेळी काही प्रवासी देखील प्रवास करत होते, त्या प्रवाशांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे. मात्र यामुळे आता बेस्ट बसच्या सुरक्षेचा सोबतच प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. मुंबईकर आधीच खड्ड्यांमुळे हैराण झालेले आहेत आणि त्यात आता रस्त्यांचीही दुरवस्था होऊ लागलेली आहे.